डोंबिवलीमध्ये एका भाजी विक्रेत्या महिलेचा मुलगा सीए झाला. सीए झाल्यावर या मुलाला त्याच्या आईने मारलेली मिठी आणि त्या माऊलीच्या डोळ्यातून निघालेले आनंदाश्रू या सर्व घटनेचा व्हिडिओ सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात व्हायरल होताना दिसतो. हा व्हिडिओ व्हायरल झाल्यावर योगेशवर अभिनंदनाचा वर्षाव होत असून ज्या ठिकाणी योगेशची आई भाजी विकते त्या ठिकाणी सुद्धा त्यांचं अभिनंदन करण्यासाठी मोठ्या प्रमाणावर नागरिकांची गर्दी होतीये. मंत्री रवींद्र चव्हाण यांनी सुद्धा या संदर्भात व्हिडिओ ट्विट केलाय आणि या व्हिडिओवर राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सुद्धा प्रतिक्रिया दिली आहे. जिद्द, कष्ट आणि काहीतरी करून दाखवण्याची हिंमत या सगळ्या गोष्टीमुळे योगेशनं सुद्धा आपल्या आईच्या कष्टाचं चीज केलंय. सोमवारी योगेशनं सीए झाल्यावर पहिली भेट म्हणून आपल्या आईला साडी गिफ्ट केली आहे. हे सर्व दृश्य पाहून आजूबाजूच्या नागरिकांचे सुद्धा डोळे पाणावले. योगेश ठोंबरे हा डोंबिवली जवळील कोणी गावांमध्ये राहतो. योगेशची आई नीरा ठोंबरे या डोंबिवलीतील गांधीनगर परिसरात भाजीचा व्यवसाय करतात. गेल्या 22 ते 25 वर्षांपासून त्या याच ठिकाणी भाजी विकतायत. हा व्यवसाय सुरू करण्यासाठी त्यांच्याकडे पैसे सुद्धा नव्हते. त्यावेळेला 200 रुपये उसने घेऊन त्यांनी व्यवसायाला सुरुवात केली. त्यांच्या याच कष्टाचं चीज आज योगेशनं केलं. योगेश सीएची परीक्षा पास झाला हे ऐकल्यावर नीरा यांच्या डोळ्यातून आनंदाश्रू तरळले. बेताची परिस्थिती असताना सुद्धा नीरा यांनी एकट्यानं घर संसार सांभाळत हा व्यवसाय केला. त्यांच्या पतीचं निधन झाल्यानंतर संपूर्ण कुटुंबाची जबाबदारी त्यांच्यावर होती. मात्र त्यांनी कठीण परिस्थितीमध्ये सुद्धा हार मानली नाही. सीए बनायचं असं मनात ठरलं होतं, त्यानुसार नियोजन करून अभ्यास केला. मी रिझल्टची वाट बघत होतो, मात्र रिझल्ट समोर आला आणि माझा आनंद गगनात मावेनासा झाला. ही गोड बातमी घेऊन मी आईला सांगायला गेलो तेव्हा आई नेहमीप्रमाणे भाजी विकत होती. आईला मिठी मारली आणि हा सर्व क्षण मित्रांनी मोबाईलमध्ये कैद केला. हा व्हिडिओ सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात व्हायरल होतोय याची कल्पना मला नव्हती. मात्र फोन सुरू झाले, अनेक मोठ्या नेत्यांनी ट्विट केलं, त्यानंतर मला समजलं, अशा भावना योगेशनं व्यक्त केल्यात. मराठी माध्यमातून शिकलेला आगरी समाजातील एक मुलगा इंग्रजीची भीती न बाळगता सीए झाला.
जर्नी जर बघायला गेली तर खूप मोठी म्हणजे होती, कारण की मराठी मीडियममधून इंग्लिशमध्ये कन्वर्ट होणं हीच पहिली गोष्ट म्हणजे डिफिकल्ट वाटत होती आणि ते ते पण ओव्हरकम करताना सीएसारखा करिअर चूज करणं हे म्हणजे एक खूप लांबची गोष्ट, म्हणजे आपल्या स्वप्नापलीकडची होती. पण तेही सुद्धा जिद्दीने म्हणजे ती गोष्ट केली. पहिला गिफ्ट तर मी म्हणजे आईला दिलेलं, मला तेच वाटतं की सीए झालं हा पहिला त्यांना गिफ्ट आहे, कारण की माझ्यापेक्षा त्यांना आतुरता होती. प्रत्येक एक्झाम ज्या वेळेला देत होती, लिटरली माझ्यासोबत स्टडीसुद्धा त्यांनी केलेली, न लिहिता न वाचता ही सुद्धा गोष्ट त्यांची झालेली आहे म्हणजे. तर ती गोष्ट प्राऊड मोमेंट आहे की पहिला तर गिफ्ट तोच आहे त्यांच्यासाठी. आणि दुसरं साडी, की माझीसुद्धा इच्छा होती की कधी मी सीए होतो त्या याच्यात येऊन आईला काहीतरी देईल.
आई तुझी 22 वर्षापासून या ठिकाणी भाजीचा व्यवसाय करते, कष्ट करते आणि तू पण त्या कष्टाचं चीज केलं.
तर कसा म्हणजे नेमकं सीए होण्याचा तुझा विचार कधी मनात आला पक्का?
ज्या वेळेला म्हणजे 10वी पास झाल्यानंतर प्रत्येकजण इकडनं ज्या आता मी जिथे आई भाजी विकते तर तिथनं प्रत्येकजण शिक्षणासाठी सपोर्टिव्हच होता. प्रत्येकजण प्रोत्साहित करत होता की ज्या वेळेला कॉलेजला मला ॲडमिशनसुद्धा मिळत नव्हतं त्यावेळेला काही यांनी मदतसुद्धा केली की ॲडमिशन मिळावं म्हणून. तर प्रगती कॉलेजमध्ये ॲडमिशनसुद्धा झालं आणि तिथेच काही मित्र भेटले, म्हणजे वेगवेगळ्या जातीचेच होते ते. तर त्यांनी कुठेतरी माहिती दिली की सीए वगैरे मी करणार आहे, तर तू पण करणार आहेस का? तर त्यावेळेला थोडंफार होतं की आपण मराठी मीडियममधून आलो आहे तर कसं करणार, ह्या शंका कुशंका मनामध्ये म्हणजे चाललेल्याच होत्या. तर त्यावेळेला त्यांनी तर म्हणजे 12वीनंतर जॉईन केलं, बट माझं थोडं तिथेच म्हणजे ड्रॉप झालं फायनान्शियल कंडिशन नसल्यामुळे. पण ज्या वेळेला ग्रॅज्युएशननंतर थोडंसं स्टेबल झालं किंवा थोडंसं फायनान्शियल ठीक वाटलं तर त्यावेळेला मग ग्रॅज्युएशननंतर तो प्रवास सुरू करण्याचा म्हणजे प्रयत्न केला मी.
नक्कीच या ठिकाणी व्हिडिओ मोठा तुझा सोशल मीडियावर 2 ते 3 दिवसापासून व्हायरल होते. तुला कधी कळलं की नेमका तू मोठा आता सेलिब्रिटी झालेला आहे सोशल मीडियावर?
मला ॲक्च्युली तर अजूनसुद्धा माहिती नाही की झालं की नाही झालं, कारण की सगळ्याकडून मला कॉल्स येतात, सगळ्याकडून मला जो इन्स्टा ID वगैरे टॅग झालेला तर त्याच्यावर मेसेज वगैरे येतात आणि मोबाईल नंबर वगैरे मागतात. तर ही गोष्ट मलासुद्धा माहिती नव्हती. ज्यावेळेला जुन्या ऑफिसमधलं काही स्टाफ होते त्यांनी कॉन्टॅक्ट केला, जे मित्र होते त्यांनी कॉन्टॅक्ट केला किंवा मित्राच्या मित्रांकडून रिलेटिव्सने ही गोष्ट होते. म्हणजे मला वाटलं की आपल्या एरियामध्येच तो व्हिडिओ व्हायरल होतो. पण जेव्हा रवींद्र चव्हाणांचा ट्विट बघितला, ICIच्या प्रेसिडेंटने सुद्धा त्याच्यावर ट्विट केलेलं बघितलं, तर म्हणजे आपण झालं आहे काहीतरी केल्यासारखं प्राऊड मुमेंट मिळाली त्यावेळेला. आईला म्हणजे फिरायचे, देवदर्शन वगैरे करायचं, तर हा पहिलं स्वप्न मला आईचं पूर्ण करायचं आहे. मग त्याच्यानंतर त्यांना जी लाईफ पाहिजे होती तर ते होपसो मी देईल पुढे याच्यावर.
योगेशने आणि त्याच्या आईने समाजासमोर एक वेगळा आदर्श निर्माण केला असून अनेक जुने ग्राहक सुद्धा त्यांच्या मैत्रिणी ओळखीतले त्यांना शोधत आज त्यांच्या भाजीच्या दुकानात येऊन त्यांचं अभिनंदन करताना दिसत आहेत.
करतात. मी असं स्वप्नात पण नव्हतं बघला की माझा पोरगा एवढा मोठा होईल आणि माझ्या हातातून एवढा प्रकरण घडल. मी एक साधी सामान्य बाई आहे, माझ्याजवळ काहीच नाही, मी गरीब आहे. तर आज माझा पोरगा सीए झाला म्हणून मला एवढी लोक अभिनंदन करतात, नाही तर मला कोणी विचारलं असतं. आणि सगळ्यांचा मी सगळ्यांचा जिथच्या तिथं केला, मुलीचा लग्न केला या भाजीच्या धंद्यावर, मुलाचा लग्न केला मी. आज एवढा पोऱ्याला सीए बनवला, अजून 4 नातवंडा पण मी माझ्या कष्टानं शिकवतो. मी 22-23 वर्षे झाली भाजीचा व्यवसाय करता. मी एक दिवशी घरात ना राहीत. माझी माणसं मला रागाने बोलतात, माझ्या माहेरची माणसं, आता तरी सुनबाई आले, आता तरी एक दिवसाला वस्तीला ये. मी बोललो नको, माझ्या पोरांना कोणाचा आसरा नाही हो, मी गेले तर माझी पोरा जेवत नाही, माझी वाट बघत राहतात. 200 रुपये दुसऱ्यांच्या जवळच्या घेऊन मी नाही भाजीचा धंदा उभा केला. आज एवढा मोठा मला राहायला घर नव्हता, एवढा मोठा घर बांधला मी, एवढा मोठा पोराला शिक्षण दिला, 2 मुलांची लग्न केली. साडी गिफ्ट दिली मला आज मुलांनी, साडी गिफ्ट.